नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहेत की आयुर्वेद म्हणजे काय. तर तुम्ही विचार केला आहे का, आधीच्या काळामध्ये लोक इतके वर्ष दीर्घायुष्य, तेही कधीही आजारी न पडता कसे जगत होते? त्याचं रहस्य म्हणजेच ayurveda. आयुर्वेद हा शब्द आयु आणि वेद अशा दोन शब्दापासून बनलेला आहे. आयु म्हणजे आयुष्य आणि वेद म्हणजे नॉलेज असलेला एक ग्रंथ, ज्याच्यामध्ये शरीर, मन, आत्मा यांचा समतोल राखून निरोगी आयुष्य कसे जगायचं याचं ज्ञान ज्याच्यामध्ये आहे त्याला आयुर्वेद असं म्हणू शकतो आपण. आयुर्वेदाचा इतिहास जर आपण जाणून घ्यायला गेलं तर आयुर्वेदाची सुरुवात ही ब्रह्माने केलेली आहे. तिथून पुढे तो आयुर्वेद गुरु शिष्य परंपरेने तो खाली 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 येत असा आपल्यामध्ये आलेला आहे. आयुर्वेद हा आपला स्वतःचा म्हणजे देवतांपासून आलेला ग्रंथ असूनही आजकाल आपण पारतंत्री म्हणजे आपल्याला दुसऱ्याचं नॉलेज आहे किंवा दुसऱ्याचे जे तंत्र आहे ते आज आपण जास्त त्याला योग्य मानतो आहेत आणि त्याच्याप्रमाणे आपण चालण्याचा प्रयत्न करतो आहे, जेव्हा की हे आयुर्वेद शास्त्र हे आपलं स्वतःचं आहे. आपल्या आयुर्वेदाचे तीन जे मुख्य आचार्य होते तर त्या तीन मुख्य आचार्यांमध्ये चरक संहिता ही चरकांनी लिहिली आणि ती आपल्यासाठी आज मेडिसिनचं नॉलेज त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर सुश्रुत संहिता ही सुश्रुतांनी लिहिली आणि डल्हणांनी त्याच्यावरती टीका म्हणजे त्याचा परिसंवाद आपल्यासोबत साधला. त्याच्यामध्ये पूर्ण मेडिसिन सोबतच सर्जिकल तर त्याचं नॉलेज सुश्रुत संहितेमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर वाग्भट संहिता, वाग्भट संहिता यात सुद्धा सुश्रुत संहिता आणि चरक संहिता याचे सूक्ष्म असे नॉलेज ज्ञान हे त्याच्यामध्ये वाग्भटांनी लिहून ठेवलेलं आहे. तर ह्या संहिता आज आपल्याला अभ्यासाला भेटू शकतात आणि त्यातून आपण आयुर्वेदाचं खूप सारं नॉलेज घेऊ शकतो आणि स्वतःचं आयुष्य आपण सुखी आणि हेल्दी करू शकतो. आयुर्वेदाप्रमाणे जर आपण आपली दिनचर्या, ऋतुचर्या ठेवली तर आपल्याला त्यातून आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. होलिस्टिक healthcare आपल्याला त्यातून भेटते. त्याचबरोबर आपलं मेटाबॉलिझम खूप छान वाढतं, त्यामुळे चयापचय सारख्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित होतात. त्याचबरोबर आपली रोग प्रतिकारशक्ती चांगली राहते. आयुर्वेदामध्ये मुख्य म्हणजे कोणत्याही औषधाचे साईड इफेक्ट्स होत नाही. त्या औषधामुळे आपल्या बॉडीला ज्या आजारासाठी आपण घेतोय त्या आजाराचं निवारण होतच, त्याचसोबत आपल्या बॉडीला बाकी गोष्टींमध्ये सुद्धा ayurvedic उपचाराची हेल्प होते. जसं की आपण ॲलोपॅथी मेडिसिन जर आपण घेत असेल तर तेवढ्यापुरतं आपलं पेन कमी होतं, तेवढ्यापुरतं इन्फ्लामेशन जे असेल, इन्फेक्शन जे असेल ते कमी होतं. मात्र त्याचे लॉंग टाइम घेण्याचे आपल्याला खूप सारे साईड इफेक्ट्स भेटतात, जसं की किडनी वगैरे असे ऑर्गन डॅमेज होणं. तर ह्या गोष्टी आयुर्वेदाच्या मेडिसिनमुळे आपल्याला कधीच होत नाहीत. आयुर्वेद म्हणजे फक्त एक उपचार प्रणाली नाही, तर तुम्ही सुखी आणि हेल्दी आयुष्य जगण्याचं एक सायन्स आहे. तर तुम्ही ह्या सायन्सचा उपयोग तुमच्या डेली लाईफमध्ये जर करून घेतला तर तुमचंही आयुष्य खूप हॅपी आणि हेल्दी असेल, शारीरिक, मानसिक आणि आत्मिकरित्या तुम्ही हॅप्पी आणि हेल्दी असाल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्हाला ayurveda रिलेटेड किंवा तुमच्या शरीराबद्दल आणखीन जाणून घ्यायचं असेल, तुमची prakriti जाणून घ्यायची असेल, तुमची नाडी जाणून घ्यायची असेल, तुमचा डेली रुटीन आणि तुमचं डाएट जाणून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. जर तुम्ही पुणे सोडून दुसऱ्या सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही आम्हाला कॉलवरून संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशनही देऊ शकतो.